जरा बाहेर पडले की असं पाऊस पडायला लागलाय, तर निघायचं की नाही, कारण चड्ड्या वाहनात तिथं.
केले खूप, माझी वाढत चालली भूक, हा. माझी वाढत चालली भूक, कधी भागल ही.
केक घेतलाय आणि ह्याच्यावरती लिहिणार तो हॅपी बर्थडे डॉन, पण नको म्हणलं केक बी उधळपट्टी व्हायची. तर मित्रांनो कसं काय भावना Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर भावना आज विषय काय माहिती आहे काय, आज आपण एक महत्वाची गोष्ट घेणार आहे, ते म्हणजे नाही डायरेक्ट सस्पेन्स ठेवतो, डायरेक्ट काय बोलत नाही, कारण जर जमलं तर घेणार आहे, असं काही फिक्स नाही आहे. तर भावना व्हिडिओ लय भारी होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे आणि काम पण आहे आपल्याला तीन चार मिरजेमध्ये, तर तिकडंच चाललो होतं करायला. आणि पहिले काम जे निखिलचं आहे ते म्हणजे की हे काय ते आपलं पीसीचं काहीतरी होम थिएटर कनेक्ट होऊन झाले, ते फक्त दाखवायचं आहे. आणि मला पण ते पीसीचं काय ते आपलं साऊंड स्पीकर घ्यायचे होते, ते आता हे करणार. आणि बाकी सस्पेन्स आहे जरासं, व्हिडिओ भावना शेवट बघा. चला
याला होम थिएटरचा ऑक्स केबल न आवाज येणार.
तर ह्या पावसाने एवढं पिडले की नाही, आता मला सांगलीला जायचं होतं, पण हिच्या आल्या या पावसामुळे एवढा शॉर्ट झाला आता. आता पावसात आता कुठे तर बाहेर निघू वाटत नाही. अरे बाबा काय रे हे शॉर्ट रे. चला तर इथनं आता ड्रोन बघण्यासाठी नाही सांगलीला चाललोय. मग आता बघूया पहिला काय काय कसं काय काय विषय आहे आणि मगच घ्यायचा. जर चांगला वाटला आवडला तर घेणार आहे, नाहीतर मग कोल्हापूरमध्ये घेणार आहे. बघूया आता काय विषय काय नाही. आम्हाला आता सिग्नलवरती हे दिल्यात संधी सर्वांसाठी, म्हणजे काय आले कामासाठी दिल्यात हे पार्ट टाइम फुल टाइम साठी. काय करूया, जाऊ काय नको तुम्ही सांगा. तुम्ही जा म्हणल्यावर जातो कामाला, नाही म्हणल्यावर नाही जात. कमेंट करून सांगा मला काय करू. तर कामात काम केलंय पण त्यानं लायसन आहे का? लायसन छान लायसन आहे थोडं, काय विषय नाही.
ऍप्लिकेशन घ्यायला लागलं.
हा
आपल्याकडे नाही.
टेम्पररी झालं.
होय ना, हे फोरके कुठलं आहे हे?
हे पोरके येते.
तर मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, मला जो ड्रोन पाहिजे आहे तो नाहीच आहे इथं सांगलीमध्ये, तो मागून घ्यायला लागतोय, म्हणजे कुठंच नसतोय तो, आता मागून घ्यायला पाहिजे मला. बघूया आता एक दोन तीन दिवसात त्याला लागेल आता वेळ, तर तोपर्यंतचा गजमाना विषय आहे. तर चला, तर विषय काय झालाय आपला डाएटचं जरासं हे झालंय, डाएट आता त्यासाठी एक सफरचंद घेतला खायला, कारण ते घ्यायलाच लागते. तर बघितलं काय नशीब आमचं कसलं आहे, म्हणजे काय तर घ्यायला जायचं म्हणजे जरा बाहेर पडले की असं पाऊस पडायला लागलाय, तर निघायचं की नाही, कारण चड्ड्या वाहनात तिथं काय अवघड झाले. आणि निखिल तर मला निखिलकडे एकच चड्ड्या आहे, अवघड झाले सगळं.
चार आहेत.
<laughs> आयला डाव झाला सगळं, पूर्ण भिजले आता. काय कधी एकदा घरात घर आहेत ना अजून पाच सहा किलोमीटर, तोपर्यंत जरा थांबला तर बरं होईल पाऊस, पण काय अवघड झाले असं. आता पावसात जाऊया चला.
सगळ्यात तुम्हाला मी मगाशी म्हटलेलं की मला हे घ्यायचं आहे स्पीकर, याला लावण्यासाठी, काय ते कॅम्प्युटरला स्पीकर लावण्यासाठी. मग ते आता घेतलो इथं. मग आता बघूया घरात गेल्यावर वाजवून बघूया कसं वाजतंय. तर चला. तर विषय काय झालाय, आत्ता घरला आलोय, म्हणजे मगाशी चाललोय, जेवलो आणि हे आणले. तुम्हाला तर माहितच आहे ते स्पीकर मला पाहिजे होती. हे स्पीकर होम थिएटर घ्यायचं म्हटलं, पण होम थिएटर घ्यायचं लोकच म्हटलं कधी तर आपण वाजवणार आणि हे करणार. माझा होता आधी होम थिएटर, मी एका मित्राला दिला. मग आता हे आणले. तर हे स्पीकर आहे की नाही, याला जोडायचं आहे कॅम्प्युटरला. तर पहिला सगळ्यात पहिला चालू करून घेऊ आपण हे आपला पीसी, बघूया जरा कसा आवाज येतोय. कारण हे तर विषय काय माहिती आहे काय, तर आता खोललोय सगळं त्यातलं ह्याच्यामधलं आपलं बॉक्समधलं. तर हे असे आहेत दोन, आणि वायर पण मोठी आहे सोडा. मला वाटलं वायर बारकी आहे, त्यांनी मी आधीच म्हणलं वायर मला मोठी पाहायला आहे. एवढी तर वायर आता ही खाली पुरत्या का नाही काय कळ ना की पुरत सोडा, काय विषय नाही. तर बघूया आता बसते की नाही, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो कसं काय करतात. तर ही अशी दोन आहेत, ही भारी वाजते ती. तर आता बघूया, चेक करूया चला. तर जोडल्या आता इकडं ही वायर आहे की नाही, इथून घेतल्या, ह्याच्यातून इथून वायर घेतल्या. तर हे दोन्ही जोडले. हे आत्ताच मला वाटलं की क्वालिटी म्हणजे क्वालिटी वाजणार,
केले खूप, माझी वाढत चालली भूक, हा. माझी वाढत चालली भूक, कधी भागल ही भूक? दुःख लाईफ मध्ये खूप जातो हृदयात, प्रेक्षकांच्या डोक्यात जातो हुक, शाने रॅपर केले खूप.
क्वालिटी वाजवले क्वालिटी. किती आईले किती गाईले लगता है हम पहिले. तर अमोलला की नाही भावानं पोरगी झाल्या, कॉंग्रेशन भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
भावाच्या घराला लक्ष्मी आल्या, भावाच्या घरामध्ये लक्ष्मी आल्या.
घरात घरामध्ये लक्ष.
हा, तर भावाच्या घरामध्ये लक्ष्मी आल्या. तर पार्टी तेवढं बघा आता
हो, देणार की. लवकरात लवकर.
लवकरात लवकर. कधी येणार दोन?
उद्या.
उद्या मायाने गिफ्ट <laughs> चालते.
Thank you, thank you, thank you, thank you.
तर भावांनो कसं काय आता विषय काय झाला माहिती आहे काय, आज आहे डॉनचा बड्डे, म्हणजे आमच्या पप्पांचा बड्डे. तर त्यासाठी आहे की नाही केक आणायला मी मिरजेमध्ये चाललोय, आईस केक आणायला. बघूया आता कुठला केक चांगला आवडतो तो घेणार, कारण लहानपणापासून आमचे बड्डे पप्पांनीच केल्यात. नंतर काय बंद केले, पाच सहा बड्डे केलेत. आता इथनं पुढं मी करणार, काय विषय नाही बड्डे बिड्डे.
ए पुन्हा
<laughs> बघितलं
बरोबर टायमर आला.
बरोबर टायमाला. अरे अजून इथंच नाही, नाही गेला गेला माझी गाडी घेऊन गेलाय. तर कुठला घ्यायचा बघ, कुठला काय कन्फ्युज झाली की मी यातला कुठला घ्यायचा ते.
मोठा ताक पाहिजे, बारका पाहिजे. हो, तिला बघा मध्ये.
काय आईस केक पाहायला यो द्या केक, पिवळा पांढरा इथं बायू. तर फायनली केक घेतलाय आणि ह्याच्यावरती लिहिणार तो हॅपी बर्थडे डॉन, पण नको म्हणलं केक बी उधळपट्टी व्हायची म्हणून ह्याच्यावरती लिहिले हॅपी बर्थडे पप्पा.
तोपर्यंत आम्ही त्रास नाही.
तर आता संध्याकाळी केक कट करणार आहे, तर बघूया आता चला. तर ठेवला केक घरामध्ये, निखिलच्या दुकानापाशी आलोय. इथं जरा बसूया एक पाच दहा मिनिटं. पाच दहा मिनिटं म्हणता म्हणता तास दोन तास जातो इथं बसायला आता, कारण आता कट्टा झाला यो. तर विषय काय झाला माहिती काय, निखिल दुकानापाशी एक तासभर बसून आहे ना डायरेक्ट मिरजेमध्ये चाललोय, कारण शूट आले मिरजेमध्ये. एक चायनीज सेंटर आहे मिरजेत, तिथलं शूट करायचं, मग आता तिकडे चाललोय. तर चला बघूया काय काय विषय आहे.
मार ते तिथला आहे.
तर आजचा आपलं शूट इथला आहे क्वालिटी आणि आताच नवीन झाले हे चायनीज सेंटर आणि आम्हाला आता खायला दिलं तिथं मोमोज, चिकन मोमोज आणि हे राईस. हे राईस नवीन पद्धतीत आप- मिरजेमध्ये पहिल्यांदा हे राईस असा झाला आहे. आणि हे एक तर बघा, पहिला टेस्ट बघा ह्याची कशी आहे. हम्म ह्याची टेस्ट एकदम म्हणजे एकदम क्वालिटी आहे. मोमोज बघा आता. हम्म क्वालिटी. तर मित्रांनो, मिरजेतलं सगळं शूट झाले, तर इथनं डायरेक्ट घरला जाऊया. आता बड्डे करूया पप्पाचा बास, कारण जरासं डॉनचा भाई का बड्डे, तर बड्डे करूया चला.
अय, पप्पा नाही म्हणायचं, भाईका वाटते, भाईका वाटते. डॉन बोलते.
हा, तर काय झालं झालं हा झालं झालं. हा.